Dhammapad, Cittavaggo. Anavaṭṭhitacittassa saddhammaṃ avijānato pariplapasādassa paññā na paripūrati. ज्याचे चित्त अस्थिर आहे, ज्याने सद्धर्म जाणला नाही, जो परप्रसन्नताहीन आहे, त्याची प्रज्ञा परिपूर्ण होत नाही. Anavassuttacittassa ananvāhatacetaso puyyapāpapahīnassa natthi jāgarato bhaya. ज्याचे चित्त आस्रवरहित, मलरहित आहे, ज्याचे चित्त आघातरहित आहे, जो पाप आणि पुण्य यातून मुक्त आहे, त्या जागरूक असलेल्या माणसाला भय नाही. अर्थकथा. संघामध्ये आरामात जीवन जगायला मिळेल म्हणून एका शेतकऱ्याने संघात प्रवेश केला. 6 वेळा त्यानं संघ सोडला आणि प्रत्येक वेळी पुन्हा त्यात प्रवेश घेतला. एकदा आपल्या गरोदर पत्नीला अस्ताव्यस्त कपड्यातील अवस्थेत पाहून ऐहिक जीवनाबद्दल त्याला तिटकारा आला. विहाराकडे जाणाऱ्या रस्त्यावर असताना त्यानं ध्यान केले आणि त्याला सोतापन्न ही पहिली संत मार्गावरील पहिली पायरी प्राप्त झाली आणि त्याच्यावर नाखुश असलेल्या भिक्षूंना आपल्याला संघात पुन्हा प्रवेश द्यावा अशी विनवणी केली. त्याला प्रवेश मिळाला आणि थोड्या काळानंतर त्याने अरहंतपद साध्य केले. जेव्हा भिक्षूंनी बुद्धाला त्या माणसाच्या अरहंत प्राप्तीच्या दाव्याविषयी सांगितले, तेव्हा बुद्धांनी निर्वाण प्राप्तीपूर्वीच्या आणि नंतरच्या त्याच्या मनाच्या अवस्थेचे वर्णन केले.